शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे भारतातील सार्वजनिक निवडणूक कार्यक्रम अंतर्गत लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीससाठी मतदान जनजागृती रैली काढण्यात आली. या जनजागृती रॅलीत शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. मतदार रिपीट मतदान जनजागृती रॅली दरम्यान शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींनी मतदान कशासाठी व का करावे यासाठी नाटिका देखील सादर केली होती. या नाटिकेनिमित्त मतदानाचे महत्त्व देखील पटवून देण्यात आले. या रॅलीत गावातील संपर्क अधिकारीसह शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनी व मुख्याध्यापक, शिक्षक, उपशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका तसेच विविध क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताची सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम अंतर्गत लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीस स्विच अंतर्गत दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सर्व स्तरातील गावामध्ये संपर्क अधिकारी यांची नेमणूक करण्यात आली होती. त्याप्रमाणे आपल्या गावात संपर्क अधिकारीसह शाळेतील सर्व मुख्याध्यापक, त्यांचे उपशिक्षक, तसेच शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, अंगणवाडी कर्मचारी, आशा सेविका, सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग घेण्यात आला. तसेच सर्व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी भव्य रॅलीचे आयोजन करून गावात मौजे थाळनेर येथे भव्य रॅली काढण्यात आली. तसेच शालेय विद्यार्थी यांनी ग्रामपंचायत याच्यात पथनाट्याचे आयोजन करून लोकांना जनजागृती केली व त्यांचे प्रबोधन केले. त्याप्रमाणे सर्व चॅनल चॅनल अधिकारी तसेच आपले वार्ताहर यांना सुद्धा आयोजित करण्यात आले होते. त्याप्रमाणे जनजागृती करण्यात आली आहे ग्रामपंचायत थाळनेर व सगळं याच्या यांच्या वतीने.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.